राम राम मंडळी, जानेवारीचा शेवटचा हप्ता ते फेब्रुवारीचा शेवटचा हप्ता या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुमची उन्हाळी बाजरीची लागवड झाली पाहिजे किंवा पेरणी झाली पाहिजे. आता मी जे गणित, जे नियोजन तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, हे तुम्ही खात्रीशीर बघा, कारण जर तुमच्या हे गणित, हे नियोजन जर लक्षात आलं नाही तर तुम्हाला एकरी 12 ते 13 क्विंटलचं ठोक उत्पन्न मिळणार नाही. तुम्हाला अचूक आणि पूर्ण खात्रीशीर A to Z मी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन देणार आहे, कशा पद्धतीने आपण उन्हाळी बाजरीची लागवड किंवा पेरणी करायची आणि एक एकरमध्ये 12 ते 13 क्विंटल ठोक उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. खात्रीशीरपणे तुम्हाला स्पष्ट पद्धतीने मी बोलत आहे. नंबर 1चा टॉपिक, सगळ्यात अगोदर आपल्याला ठिबक सिंचनचं योग्य नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे 2 प्लॉट आहेत. एका प्लॉटमध्ये मी 4 फुटावरती ठिबक आथरलेली आहे आणि एका प्लॉटमध्ये मी 2 फुटावरती ठिबक आथरलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याचं जर तुम्हाला मूळ समजून घ्यायचं तर तुम्हाला मी लगेच दाखवतो. इकडे बघा, आपण प्रत्येक जी पाईपलाईनमध्ये ठिबकची नळी टाकलेली आहे ना, ही 4 फुटावरती आहे, पण इथं आपण 2 फुटावरती तिचं नियोजन केलेलं आहे, पाईपमध्ये भोक्सं न पाडता. आता कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे तुम्हाला मी लगेच सांगतो. शेतकरी मित्रांनो बघा, ही नळी आहे आणि ती नळी आहे, त्याच्या दोन्हीमध्ये 4 फुटाचं अंतर आहे. पण आपण याला काय केलेलं मित्रांनो, तुम्ही आता लक्षात घ्या, तुम्हाला मी व्हिडिओ जवळ दाखवत आहे. या ठिकाणीच आपण एक तुट्टी होती मित्रांनो, जी आपण प्रत्येक शेतकरी तुट्टी लावतो, तुट्टी आपण काढून टाकली आणि या ठिकाणी आपण 16ची टी वापरली. ज्या शेतकऱ्यांकडे 16ची ठिबक असेल त्यांनी 16ची टी वापरायची आणि ज्या शेतकऱ्यांकडे 12ची ठिबक असेल त्यांनी 12ची टी वापरायची. तर मित्रांनो, आपण 16ची टी आणली, एक इकडं जाते समोर, एक आपली जी पाठीमागून जी पाईपलाईनमधून नळी आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो इकडे बघा, हे इथं दिसते तुम्हाला, ही 1.5 ते 2 फूट तुम्ही तुकडा घ्यायचा. असा प्रकारचा तुकडा जर घेतला तर तुमचं बरोबर 4 फुटावरती मधलं 2 फुटावरती अंतर पडतं. आणि असल्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही नियोजन करा. हे बघा, आता इकडे मी या ठिकाणी एल्बो वापरलेला आहे, 16चा एल्बो मित्रांनो, आणि 16ची टी वापरलेली आहे. आणि सरळ नळी, कोणताही त्याच्यामध्ये व्यतिरिक्त छेद न करता, म्हणजे भोक्स न पाडता, कारण मित्रांनो डबल कुठं नसतो आणि त्याच्यामध्ये वेळ खूप व्हायला जातो, मेहनतीचं काम असतं, पाईपलाईन उकरणं, त्याच्यामध्ये होल पाडणं, त्याच्यात नळी टाकणं, या बऱ्याच गोष्टी असतात बारीक बारीक. आता शेतकऱ्यांनी तेवढं करायचं म्हणलं म्हणजे मित्रांनो टाईम, वेळ आणि म्हणजे काय म्हणतात आपल्या शरीराची ताकद खर्च होते. तर एवढे कुठं न करता अत्यंत सोप्या याच्यामध्ये मित्रांनो आपण नियोजन करून घ्यायचं. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की दादा आपण जर याला टी वापरली तर एका नळीचं प्रेशर 2 नळ्याला सारख्या प्रमाणात मिळतं का? तर मित्रांनो 100% मिळतं. कारण मित्रांनो तुम्हाला माझ्या बोलण्यापेक्षा जास्त व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या चित्रावरती भरोसा करा. मित्रांनो हे बघा, आपण याच्यावरती नुकतंच खत मारलेलं आहे आणि दोन्हीकडे सुद्धा सारखं पाण्याचं प्रमाण आहे. इकडे बघा, हे तुम्हाला इथं पाणी दिसतंय आणि इथं सुद्धा पाणी दिसतंय. मित्रांनो याला आपण टी वापरून हे नियोजन केलेलं आहे, दोन्हीकडे सारखं पाण्याचं प्रमाण पडतं, कमी जास्त होत नाही. याच्याबद्दल तुम्ही बिनधास्त राहा, नियोजन तुम्हाला एकदम अचूक मी सांगणार आहे. मुद्दा नंबर 2, बाजरीची लागवड कशा पद्धतीने करायची जेणेकरून ते समोरून पुढं चालून बेट करणार आहे व्यवस्थित आणि त्याचं जे कणीस पडणार आहे ते 1 ते 1.5 फुटापर्यंत लंबलचक कणीस कसं पडेल याचं सुद्धा मित्रांनो एक लागवडीचं छोटंसं गणित असतं, ते तुम्हाला लगेच सांगतो. मित्रांनो आता हे बघा, ही आपली ठिबकमधली जी डिबरी असते मधली, आता तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे डिबरी म्हणतात, हे 2 छिद्र असतात मित्रांनो याला. आता लागवड कशी करायची तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. आपण जी लागवड केलेली आहे, अजून आपली बाजरी उगलेली नाही, 2च दिवस झालेत लागवड करून आणि आपण याला लागवड करून खत मारून पाणी सोडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो इकडे बघा, आता एक बी इथं लावायचं आणि एक बी इथं न लावता इथं लावायचं, म्हणजे क्रॉस.
तुम्ही बघितलं ना मित्रांनो, अशा प्रकारचं क्रॉस तुम्ही लागवड करायची. अशी लागवड कोणत्याही नळीला तुम्ही अशा प्रकारची क्रॉस लागवड करायची. आता तुम्ही म्हणताल की लागवड कशी पण केली तर ते उगून येणार, त्याच्यामध्ये काय तथ्य? तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात तथ्य आहे. जर तुम्ही अशी क्रॉस लागवड केली मित्रांनो, तर पुढे चालून काय होतात मित्रांनो, या दोन्ही बेटाच्या मुळ्या खालून एकजूट होतात आणि चांगल्या प्रकारचं बेट बनवण्यामध्ये त्यांना खालून पोषक सारखं मिळतं आणि दोन्हींचं बेट मित्रांनो कमीत कमी अशा प्रकारचं इथं मोठं एक प्लेटीसारखं त्यांचं बेट बनतं आणि पुढे चालून एका एका ज्वारीला, एका एका बाजरीला जवळपास 3 ते 4, 1.5 ते 2 फुटापर्यंत कणसं पडतात. आणि मित्रांनो हे बघा, सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे, जितकं मोठं कणीस तितकं भरघोस उत्पादन, जितकं मोठं कणीस तितकं चांगल्या प्रकारचं पोसलेलं आणि बी एकदम नंबर 1चं प्रकारचं मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, हे नियोजन तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखं आहे. लागवड करताना कधीच्याला पण अशी लागवड न करता आपण क्रॉस लागवड करायची. आता कोणी शेतकरी अशी सुद्धा लागवड करतात, म्हणजे एक बी इथं किंवा एक इथं. आता बरेच शेतकरी दाट लागवड करतात, ती एका डिबरीमध्ये 4 बी खोचतात मित्रांनो, पण त्यांनी काही फायदा होत नाही, त्यांनी आपल्याला बाजरी जास्त लागते आणि नंतर उत्पन्न कमी मिळतं. तर हे नियोजन करू नका, योग्य नियोजन तुमचं असंच असलं पाहिजे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये एकरी 12 ते 13 क्विंटलचं ॲव्हरेज पाहिजे तर तुम्हाला त्याच्यामध्ये क्रॉस लागवड करायची आहे शेतकरी मित्रांनो. ही लागवड केल्याच्या नंतर तुम्हाला पुढं चालून रिझल्ट काय मिळतो हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हीच मला नंतर या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये येऊन सांगताल की दादा अशा पद्धतीची लागवड केल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट पाहायला भेटला. तर मित्रांनो, हे नियोजन तुमच्या एकदम कामाचं नियोजन आहे. खत व्यवस्थापन दोन प्रकारचे आपल्याला डोस द्यायचे आहेत. एक म्हणजे लागवड करता वेळेस आणि एक म्हणजे जेव्हा आपली बाजरीचं पीक 2 ते 2.5 फूटपर्यंत वाढल्याच्या नंतर एक त्याला आपल्याला डोस द्यायचा मित्रांनो. आता दोन डोस कोणते कोणते द्यायचे सगळ्यात अगोदर ऐकून घ्या. सगळ्यात अगोदर ज्यावेळेस आपण बाजरीची लागवड करतो मित्रांनो, लागवड केल्याच्या नंतर ज्या दिवशी तुम्ही बाजरीची लागवड करता त्याच्यानंतर त्याच्यावरती छोट्या छोट्या प्रमाणामध्ये जसं की आपण एक तास धरून असं खत पेरतो ना, तशा प्रकारचं छोटं छोटं एक युरियाचं पेरणी करायची, म्हणजे युरिया खताची पेरणी करायची. पेरणी म्हणापेक्षा आपण हाताने त्याला पेरल्यासारखं त्याला शिपायचं. आणि युरिया तुम्ही वापरताना कोणताही आलतू फालतू कंपनी वापरू नका, चांगल्या प्रकारची आणि चांगल्या क्वालिटी देणारी चांगलं पोषक खत म्हणजे उज्ज्वलाचा युरिया. तर मित्रांनो, हा युरिया तुम्हाला वापरायचा आहे. आता हे झालं मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस बाजरीची लागवड करता त्यावेळेसचं गणित. पण मित्रांनो, आता बाजरी 2 ते 2.5 फूट वार गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपल्याला कोणतं खत वापरायचं, 2 नंबरला आलं DAP खत. मित्रांनो, DAP ही बॅग चांगल्या प्रकारचं उत्पन्न देते आणि आपल्या बाजरीचे जे मित्रांनो खालचे मुळे असतात यांना पोषण्यासाठी मदत करते. इकडे बघा मित्रांनो, तुमच्याकडे खत असताना तुम्ही काय करता, जे उर्वरित शिल्लक खत राहिलेलं आहे कोणत्याही पिकाला ते खत मारून देता आणि त्याच्यामुळे काय होतं, त्या खतामधले काही पोषक जे तत्व असतात ते ते पिकाला वाढवण्याऐवजी त्याचं नुकसान देखील करतात. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही. आता मित्रांनो, तुम्हाला एक बारीक गणित मी सांगतो. बऱ्याच शेतकऱ्यांकडे खत आहेत पण कोणत्या पिकाला कोणतं खत मारायचं याचं गणित त्यांच्याकडे नसतं. तर ही चूक सगळे शेतकरी करतात मित्रांनो. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट मिळतात की दादा तुम्ही आम्हाला सांगितलंय पण तुम्ही सांगितल्यापेक्षा आम्हाला 2 क्विंटल कमीच उत्पन्न मिळालं किंवा आम्हाला 1.5 क्विंटल कमीच उत्पन्न मिळालं मित्रांनो. तर तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो मित्रांनो, जर तुम्ही योग्यरित्या मी सांगितलेलं खत वापरलं ना तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं आणि योग्य 100% नियोजन करून खत त्याच्यामध्ये टाकायचं आहे, तुम्हाला उत्पन्न म्हणजे उत्पन्नच मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पाण्याचे व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं इकडे बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दिसतं सोपं, ऐकायला पण सोपं जाईल, पण भरपूर महत्त्वाचं आहे जर तुम्ही लक्षात घेतलं नाही तर. इकडे बघा मित्रांनो, जर तुमची काळीची जमीन असेल, आता मित्रांनो हे जी तुम्हाला जमीन दिसते मित्रांनो, हे माझं शेत आहे आणि हे काळीचं आहे, म्हणजे प्युअर काळीचं नाही पण 70% काळीची जमीन आहे. तर मित्रांनो याला आपण हप्त्यातून किमान 2दा पाणी द्यायचं. आणि जर तुमचं क्षेत्र कोरडवाहू असेल, कोरडवाहू म्हणजे जसं की थोडीशी सुपीक माती, पांढरी माती असेल किंवा मुरमट भाग असेल तर तुम्ही कमीत कमी त्याला हप्त्यातून 2दा पाणी द्यायचं. ते पण मित्रांनो ज्यावेळेस लागवड करताल त्यावेळेस. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही हप्त्यातून एकदासुद्धा पाणी दिलं तरी काही अडचण नाही, कारण बाजरीचं हे पीक कमीत कमी पाण्यामध्ये येणारं पीक असतं. आणि मित्रांनो डिपेंड करतं तुम्ही जात कोणती वापरता. आता तुम्हाला ते पुढचा मुद्दा मी सांगणारच आहे की जात आपल्याला कोणती वापरायची. तर मित्रांनो तुम्हाला हा मुद्दा लक्षात आला, तुम्ही जमिनीच्या हिशोबाने पाण्याचे त्याचं नियोजन करा. जर तुमच्याकडे काळीची जमीन असेल तर लागवड केल्याच्या नंतर हप्त्यातून 2दा पाणी द्या. जर तुमच्याकडे सुपीक भुरमट जमीन असेल तर लागवड केल्याच्या नंतर हप्त्यातून 2 ते 3दा पाणी द्या मित्रांनो. आणि लागवड एकदा उगून जर आली मित्रांनो तुमची ज्वारी, तर बाजरी जर उगून आली तर तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, फक्त हप्त्यातून एकदा पाणी द्यायचं, फक्त एकदा पाणी सोडायचं. जर तुमची काळीची जमीन असेल तरीसुद्धा तुम्ही एकदा सोडलं तरी चालतंय, तसं काळीच्या जमिनीला डबल पाण्याची गरज नसते, पण तुम्ही एकदा सोडायचं. आणि जर तुमची भुरमट जमीन असेल, तुमच्याकडे पाणी जर शिल्लक असेल तर हप्त्यातून 2दा सोडा. आणि जर पाणी तुमच्याकडे मुबलक असेल, तंतोतंत असेल तर तुम्ही हप्त्यातून किमान एकदा पाणी सोडायचं आहे. आणि हे बघा ठिबक सिंचन आहे, तुमची जर 16ची ठिबक असेल तर किंमत कमी तुम्हाला कमीत कमी 2 तास ठिबक चालून द्यायची आपल्या बाजरीला. आणि जर तुमची 12ची ठिबक असेल तर कमीत कमी 3 तास तुम्ही चालून द्यायची, कारण मित्रांनो पूर्ण पट्टा ओला झाला पाहिजे, त्याच्याशिवाय मजा नाही, त्याच्याशिवाय आपल्या पिकाला एक तेजदार रूप मिळत नाही मित्रांनो आणि वाढण्यासाठी लवकर मदत होत नाही. पाण्याचं सुद्धा मित्रांनो एक अचूक गणित असतं, ते गणित आपण लावलं पाहिजे. आता बघा मित्रांनो, याला आपण थोडं थोडं प्रमाणात पाणी सोडलेलं आहे. हा संपूर्ण पट्टा तुम्हाला ओला दिसत नाही, याच्यामध्ये काही भाग असा आहे जो कोरडा राहिलेला आहे, म्हणजे थोडं थोडं एक प्लेट प्लेट साईजमध्ये मित्रांनो ओलं होतं. आता ही 16ची नळी आहे, या ठिकाणी जर तुमची 12ची नळी असेल तर तुम्ही 3 तास किमान मोटर चालवून द्या हप्त्यातून एकदा. आणि जर तुमची 16ची नळी असेल तर हप्त्यातून एकदा किमान तुम्ही फक्त 2 तास त्याला पाणी द्या. 2 तासामध्ये भरपूर चांगल्या प्रकारचं भिजून जातं मित्रांनो. हप्त्यातून एकदा पाणी सोडायचं, टेन्शन घ्यायचं नाही. जोपर्यंत आपली बाजरी उगून येत नाही तोपर्यंत हप्त्यातून 2दा पाणी द्यायचं, कारण त्याच्यावरती जर इथं कोरडं झालं तर याच्यावरती पोपडा पडतो. आता मित्रांनो हे बघा, काही ठिकाणी उगून आलेली आहे आपली बाजरी, या ठिकाणी पोपडा पडतो आणि तुम्ही जर याला ओलावा दिला तर चांगल्या प्रकारचं उगून येतं, म्हणजे हे उगून येणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जर पोपडा झाला म्हणजे निब्बर जागा पडतीवर, त्याच्यानंतर काही शेंडे मध्येच कुजतात आणि काही शेंडे मध्येच राहतात, काही शेंडे वर येतात. म्हणजे आपण जेवढं बी पेरले लावलेलं आहे तेवढं संपूर्ण बी आपलं वर आलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो अचूक पद्धतीचं पाणी नियोजन तुम्ही करा.
मित्रांनो, आता बाजरी लागवड करते वेळेस आपल्याला जात सगळ्यात महत्त्वाची असते. आपण कोणत्या व्हरायटीची लागवड करतो आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्हरायटीवरती संपूर्ण उत्पन्न डिपेंड असतं. अशा बऱ्याच डुप्लिकेट व्हरायटी आता बाजरीमध्ये सुद्धा आलेल्या आहेत, ज्याची तुम्ही लागवड करताल चांगल्या प्रकारचं उत्पन्न म्हणजे तुम्हाला चांगली वाढ पाहायला मिळते, कणीस पण चांगलं पोचतं. पण मित्रांनो, एकदम हलक्या स्वरूपाची बाजरी तुम्हाला पाहायला भेटते आणि एकदम म्हणजे त्याचं घट पूर्ण होऊन जाते आणि योग्य नियोजन करून सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला उत्पन्न पाहायला मिळत नाही. तर योग्य व्हरायटी कोणत्या शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारच्या फक्त दोन व्हरायटी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी केली तर तुम्हाला ती व्हरायटी वरदान ठरणार आहे. तर मित्रांनो, नंबर 1ला व्हरायटी आहे 4242. मित्रांनो, ही निर्मल कंपनीची एक व्हरायटी आहे, म्हणजे ही जात आहे. तुम्ही फक्त कोड नंबर जर सांगितला कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन तर तुम्हाला ती बॅग देऊन टाकतील. तुमच्या भागामध्ये जर ही बॅग उपलब्ध नसेल तर याची ऑनलाईन वेबसाईटसुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला वाटलंच तर मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन टाकन, तिथे जाऊन तुम्ही त्याला ऑनलाईन मागू शकता किंवा मग त्याचा फोटो तुम्हाला मिळेल का अशी बॅग असते म्हणून तुम्ही ती कुठेही दाखवून तुम्ही तशा प्रकारची ती बॅग घेऊन येऊ शकता. मित्रांनो, नंबर 2ला 2240 नावाची एक व्हरायटी आहे. आता ही एक फक्त कोड नंबरची व्हरायटी आहे मित्रांनो. याची जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे मित्रांनो, आता असं म्हणजे ती निर्मलच तयार करते, पण त्याच्यावरती असं वेगळं काही दिलेलं नाही की ही निर्मलची आहे म्हणून. फक्त मित्रांनो 2240 त्याचा कोड नंबर आहे. आता ह्या ज्या दोन व्हरायटी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, या दोन व्हरायट्याचा मला स्वतः अनुभव आहे. मागच्या वर्षी मित्रांनो आपण 2240 व्हरायटी केली होती आणि या वर्षी आपण 4242 ही व्हरायटी केलेली आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला याच्यामध्ये एक संशय आला असेल की ही व्हरायटीचा तुम्ही आता फक्त नुकताच नवीन अनुभव घेत असाल तर तुम्हाला याच्या उत्पन्नाचं गणित कसं काय लागलं. तर शेतकरी मित्रांनो, व्हरायटी पाहिल्याच्या नंतर बाकीच्या गोष्टीसुद्धा मी पाहिल्या. त्या गोष्टी म्हणजे मित्रांनो मॅन्युफॅक्चर कंपनी एकच आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे तत्व टाकले जातात, जसं की त्यांचं एक वेगळं केमिकल पावडर असतं जे उगवण क्षमता वाढण्यासाठी मदत करतं. तर अशा बारीक गोष्टी मित्रांनो ह्या पाहूनच आपण बाजरीची ती लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, या दोन व्हरायटी तुमच्यासाठी अत्यंत उत्तम आहे. तिसरी कोणतीही व्हरायटी मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, सांगणार नाही. आता व्हिडिओ पाहणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की एकरमध्ये एवढं उत्पन्न शक्य आहे का? पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही योग्य नियोजन लावलं ना आणि बारीक बारीक गणित असतं बघा, जर तुमच्या लक्षात आलं ना तर एक एकरमध्ये हे 12-13 क्विंटल म्हणजे काही लय मोठं उत्पन्न नाही, एक फार कमी उत्पन्न आहे. शेतकरी मंडळी, कोणतीही इकडची तिकडची गोष्ट न करता थेट तुम्हाला मुद्द्यावर येऊन सांगतो. याच दिवशी मागच्या वर्षी मी याच रानामध्ये एकरी 14 क्विंटल ठोक उत्पन्न मिळवलेलं आहे. पण त्या दिवशी मी मित्रांनो व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे तुमच्याकडे माझ्या यूट्यूब चॅनलवरती तशा प्रकारचा कोणताच व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध नाही. तर तुम्ही मित्रांनो फर्स्ट हा एक नंबरचा माझा व्हिडिओ आहे जो उन्हाळी बाजरीबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला मी 100% खात्रीशीर गॅरंटीनं सांगणार की तुम्ही माझा इथून पुढचा प्रत्येक व्हिडिओ पाहणार आणि पाहणार.